इकडे इकडे जरा असं आहे ना, ग्लासच पाहिजे पुढं.
इतके सारे पैसे चोरले मी आज माझ्या नवऱ्याच्या पॉकेटमधनं. आज तर मी दारू पिल, खूप मजा करेल. एक काम करते, मी माझ्या मित्राला बोलवून घेते, अजयला. हां, हॅलो.
हॅलो.
हा अजय, ऐक ना.
हा बोल ना.
अरे माझा नवरा बाहेर गेलेला आहे आणि माझा खूप मूड झालाय दारू प्यायचा.
अच्छा.
तू एक काम कर,
हम्म.
त्याला यायला टाइमच लागेल माझ्या नवऱ्याला, संध्याकाळपर्यंत येईल तो.
अच्छा.
तर तू एक काम कर, येता येता दारू घेऊन ये.
हां. दारू घेऊन येऊ?
हा.
पण पैसे तर नाही माझ्याकडं.
अरे तू काय पैसे पैसे करत राहतो, मी देते ना तुला पैसे. आज ना मी माझ्या नवऱ्याच्या पॉकेटमधनं पैसे चोरले.
अरे वा, छान छान.
हा, तू येताना घेऊन ये आणि मी तुला आल्यावरती पैसे देते, ठीक आहे?
हां.
आणि एक काम कर, दारू अशीच बॉटलमध्ये नको घेऊन येऊ, एखाद्या बिसलरीमध्ये टाकून आण.
हो. हां हां. बरं बरं, ठीक आहे.
हा, आणि कारण कोणाला गल्लीमध्ये दिसेल तर लोक उगाच डाऊट खातील, त्याच्यापेक्षा तू बॉटलमध्ये टाकून आण बिसलरीमध्ये.
हो. हं. हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां चालेल, ठेव मग, ये लवकर ये.
हो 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 हो.
माझा नवरा रोज पितो, पण मला कधी एकदा पण विचारलं नाही की तुला प्यायची आहे का काय. आले आले, आला तू?
हो, आलो ना.
ये, दार लावून घे.
हां.
कोणी पाहिलं नाही ना तुला?
नाही, त्या बाजूच्या मावशी होत्या, पण आता ते बघत होत्या, मी असं लपून घेतलं मग.
दारू, अरे दारू लपवली पण तुला पाहिलं नाही ना?
अगं बघत होत्या, पण मग मी चेहरा पण असं करून घेतला ना, असं असं.
ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे.
हम्म.
दारू,
हम्म.
एक काम करते, मी ग्लास आणते आणि ना हे घे, नुसते पैसे पैसे करतो ना, घे पैसे.
हो. इतके सारे पैसे.
मी आली ग्लास घेऊन.
हा. बापरे, मी तर 200 रुपयाचीच दारू आणली. हिने तर मला 1, 2, 3, 4, 10,000. वा, हिला दर हप्त्याला दारू आणून द्यावी लागेल. हम्म.
हे घे ग्लास, हे माझ्या नवऱ्याचे ग्लास आहे.
हा. हो का?
हो,
अच्छा.
तो रोज याच ग्लासांमध्ये दारू पितो.
हा का?
हो.
लग्नानंतर तर दारू सोडली होती, मग तू अचानक प्यायला का बरं लागली, ते पण मला बोलवून?
हा.
अगं तमाशा होईल ना, तुझा नवरा बिवरा आला मग.
अरे तू त्याचं टेन्शन नको घेऊ, तो संध्याकाळपर्यंत काही येणार नाही. आणि दारू प्यायचा विषय झाला तर काय आहे ना, माझा नवरा रोज दारू पितो, पण एकटाच पितो, मला कधीच पाजत नाही आणि कधी विचारत पण नाही मला की पिते का काय.
हा. ओ अच्छा. अच्छा.
त्याला तर माहीत पण नाही मी दारू प्यायची लग्नाआधी.
ओ.
बरं ते जाऊ दे, तू पॅक भर.
हा, भरतो भरतो.
मला ना लई तलप लागली रे, मला कधीची दारू प्यायची होती. तो रोज पितो ना, माझा लई जीव जळतो, मला पण प्यायची इच्छा होते.
हा का?
चल.
पाणी मिक्स करूनच आणलंय तिकडून, पाणी मिक्स करायची गरजच नाही आपल्याला.
चिअर्स.
Cheers.
Cheers.
बापरे, अगं किती कडू आहे, तो संपवला पण.
अरे दारू दारू असते, कडू बिडू नसते दारू. अरे दारू पिण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही.
अगं अगं मला तुझा ब्रँड नाही आवडत, लई घाण वास येतो आणि टेस्ट एवढी बेकार. अरे बा.
तू प्यायवर लक्ष देणार आहे, फुकटची प्यायला भेटते ना तर मजा घे मजा. आपल्याला नशेशी मतलब आहे, दारू तर दारू असते, कडू काय आणि गोड काय.
अगं अगं फुकटची आहे पण ती मला जात नाही ना मग.
जाऊ दे, पी पी पी. अरे काय खोटं बोलतो, घटाघट पितोय आणि म्हणे जात नाही. पॅक भर पॅक,
अरे बाप.
आधीपासून लावाड माहिती.
तुझाच पॅक घेते मी.
अगं काय कडू आहे ती.
अरे तू लब्बाड आहे मला माहिती, तू पी.
नको आता नाही जाते मला ती दारू. बापरे, आता नाही जाते, पण काय तू पेते तर मी बी पिऊन घेतो थोडीफार.
अरे माहिती मला तुझ्या लबाड्या, पी तू पी. तुला काय आत्ता ओळखते का मी?
नाही बाई, पण आता तुझा ब्रँड नाही जात मला.
आज तर मजा आली.
मजा आली आता.
मला ना चढली आता खूप,
हा का?
मला तर काय समजतच नाही. तू दोन दोन दिसतो मला, दोन दोन.
हम्म.
ऐक ना,
बोल ना. हम्म.
तुला खरं सांगू का, माझा नवरा ना रोज दारू पितो, रोज.
सांग ना. हा.
एक पण दिवस खाडा जात नाही त्याचा.
हम्म.
पण ना कधी मला विचारतच नाही दारू पिते का.
आणि ते तर ते दारू पिऊन असा ठाराठूर झोपतो ना तो की डायरेक्ट सकाळी उठतो.
अच्छा. हम्म. म्हणजे काहीच नाही होत?
माझ्या जवळच येत नाही तो. काही व्हायला माझ्या जवळ तर आलं पाहिजे त्याने.
हा, बरोबर आहे.
इतकी तरसली ना मी प्रेमासाठी, काय सांगू. बरं ते जाऊ दे.
हम्म. हम्म.
आपण लग्नाआधी दारू पिल्यानंतर काय करायचं माहिती आहे ना?
माहिती आहे ना. अगं पण तुझं लग्न झालंय आता, ते हे बरोबर नाही वाटत. दारू ठीक आहे, आपण सोबत पितोय दारू, पण हे आता बरोबर नाही वाटत. आता तुझं लग्न झालंय ना ग.
अरे मला प्रेमाची लय गरज आहे रे. दारूची आणि मला प्रेमाची इतकी गरज आहे ना, तुला काय सांगू. माझा नवरा दिवसभर कामावर असतो रे. तू दे ना, तू येत जाय ना माझ्याजवळ.
अगं नाही नाही, अगं तुझं लग्न झालंय, हे शक्य नाही आता आपलं. आपण जेव्हा तू कुवारी होती तेव्हा आपण करायचो, पण आता तुझं लग्न झालंय.
हे बघ, तुला मी सांगते, तू माझ्यासाठी एवढं नाही करणार का? माझा नवरा नाही करत रे काय. मला नाही का प्रेमाची खूप गरज आहे. मला पण वाटतं मला शारीरिक सुख द्यावं माझ्या नवऱ्याने, पण देतच नाही, माझ्या जवळ येतच नाही तो. मला ना म्हणूनच मी आज दारू पिले. खरं कारण तर हे आहे.
अच्छा.
एवढं दुःख आहे ना मला, इतकं रिग्रेट आहे मला, ते दुःख विसरायसाठी दारू प्यावी लागली.
हम्म.
पण तू पण असं करतोय. तू ये माझ्याजवळ.
बरं ठीक आहे, पण लवकर कर. तुझा नवरा बिवरा आला तर मग उगाच तमाशे होतील, त्याची भीती वाटते.
हां चालेल.
हम्म. दिली आठवण करून आता तू सगळ्या गोष्टींची. कॉलेजच्या आठवणी झाल्या ताज्या आता.
बघ ना किती मज्जा करायचो आपण आधी.
हम्म.
मला फक्त प्रेम देत राहतो. इतकं प्रेम दे, इतकं प्रेम दे की मी माझं सगळं दुःख विसरून जायला पाहिजे.
मी तुला प्रेम देतो, तू मला पैसा देत राहा फक्त.
तुझी सगळी गरिबी दूर करेल मी. माझ्या नवऱ्याकडे इतका पैसा, इतका पैसा आहे, सगळी गरिबी दूर करून टाकेल मी.
हो.
काय पैसा दे, हा मी प्रेम देईल काय?
अहो, तुम्ही आले का?
हा
तुम्ही आले?
आलो ना मी. काय करू राहिली तू?
हा हा घरात कोण घातला हा?
दारू पित होती, दारू.
अरे पण लाज नाही वाटत का बोलायला? दारू पित होती म्हणे.
अहो, दारू पित होती त्याच्यात काय?
काय रे, तू काय करत होता?
अहो मी नाही, तिने मला बोलवलं.
हिने बोलवलं?
हो.
मी बोलवलं, मी दारू प्यायला बोलवलं.
एवढा माज आला का तुला? हं? घरात मित्राला घेते न दारू पिते न रोमांस करते. खरं तुला बी लाज नाही काय? का रे?
अहो तिने मला पैसे टाकले. ती म्हणे की दारू घेऊन ये, माझा नवरा घरी नाही, मला प्रेम दे, माझा नवरा प्रेम नाही करत. मग मी आलो.
हं? तू निघ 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 बरं का, नाही तर हातपाय तोडी, हातपाय तोडी.
हो हो
दारू प्यायची तुम्हाला, दारू दारू पिणार आहे मी.
चल तू शांत होई तू. आणि याच्यानंतर जर दिसला ना तू इथं, तुला पोलीस मध्ये जमा करेल, समजलं?
हो.
अजिबात यायचं नाही इकडं.
हो.
आरामखोर, हिंमत कस काय होते तुम्हाला लोकांची तेच कळत नाही. हा चाल. आईला. काय गं ए नालायक, काय चालू आहे? गप, लाज वाटायला पाहिजे. बाई माणूस आहे तू, दारू पिते. हा किती नाव खराब होईल, ते बी मित्राला घरात घेऊन.
आओ, दारू पिऊ द्या ना मला.
हा अगं मारीला फटका मारील. हा कशासाठी चालू आहे उद्योग तुझे? हा
तुमचं ना, तुम्ही मला जेवढं दुःख दिलं ना ते विसरायसाठी.
काय दुःख दिलं मी तुला? हा
काय दुःख दिलंय तुम्हाला माहिती तरी का तुम्ही काय वागता ते?
काय काय बोल फटकन.
तुम्ही रोज येता दारू पिऊन, मला कधी विचारलं दारू पिशील का असं?
बाई माणूस दारू पिता काय येडी?
तुम्हाला माहिती आहे मी लग्नाआधी रोज दारू प्यायची, रोज.
लग्नाआधी दारू प्यायची?
मग मी दारू प्यायची, मजा करायची, एन्जॉय करायची लाईफला.
अरे बापरे,
तुम्ही रोज माझ्यासमोर दारू पिता. मी सोडली होती दारू, तुम्ही रोज माझ्यासमोर दारू पिता आणि मला कधी विचारत पण नाही. माझा रोज जीव जाता.
अगं मला काय माहितीच नाही ना.
आणि दारू पिता तर पिता,
हा
झोपून जाता, म्हणजे जवळ पण येत नाही. मला ना तेच दुःख आहे की हा माणूस माझ्या जवळच येत नाही, मला प्रेमच करत नाही. मला पण तर प्रेमाची गरज आहे ना हो.
अरे
म्हणून आज मी माझ्या मित्राला बोलवलं, दारू पिली, म्हणजे दुःख असं फुर्र होऊन गेलं. रोजचं दुःख आहे मला.
अरे सॉरी सॉरी, मी तुझ्या भावना नाही समजू शकलो. मी तुला प्रेम देत नव्हतो, दारूमध्ये वाहून गेलो, त्याच्यामुळे तुझ्या ही अवस्था झाली. अरे माझी
माझं खूप डोकं दुखतंय.
झोपतो आता मग, फारच मोठी चूक झाली माझ्या हातून. आरामात झोप. अरे.
तेच मी म्हटलं, माझी बायको दारू पित नाही, आज दारू कस काय प्यायला लागली? आज कळालं, प्रेमाचा अभाव होता तिच्या आयुष्यामध्ये. मी दारूच्या आहारी होतो आणि तिच्या आयुष्यात पोकळी निर्माण झाली होती, त्यामुळे ती असं वागायला लागली. आजपासून मी दारू सोडतो आणि भरपूर प्रेम करतो तिच्यावर, म्हणजे ती असले उद्योगच करणार नाही. चुकीचं वागल्यामुळे ही वेळ आली. माझी फार मोठी चूक झाली. आता नाही होणार याच्या पुढं. फक्त संसार आणि बायकोवर लक्ष देईल, संसार उद्ध्वस्त नाही होऊ देणार.